नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं पॅकेज सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं आणि आता नुकसान भरपाईची रक्कम असेल ती काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेली आहे. परंतु जे काही केंद्र सरकारचं पॅकेज असेल त्याची पाहणी केली जाणार आहे. म्हणजे शिष्टमंडळ मुंबईत येणार आहे आणि मुंबईत आल्यानंतर या महाराष्ट्रातील जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची माहिती 3 दिवसात घेतली जाणार आहे. या शिष्टमंडळाच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर नुकसान भरपाईची रक्कम असेल, पीक विम्यासारखा प्रश्न असेल, त्याचबरोबर जे काही जीवितहानी झालेली असेल त्याच्यासाठी लागणारा निधी असेल, त्याचबरोबर जे काही शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, शेतीतील जे काही जमिनीची माती वाहून गेली होती त्यासाठी सुद्धा 3 लाखाचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर जी काही जीवितहानी असेल, त्याचबरोबर जनावरांचं नुकसान झालेलं असेल याच्यासाठी जे काही मदत जाहीर करण्यात आली होती याची माहिती पूर्ण शिष्टमंडळाच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. आणि या शिष्टमंडळाच्या माध्यमातून जे काही माहिती घेतल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर जे काही शिष्टमंडळाच्या माध्यमातून नुकसान, शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल त्याची माहिती घेतली जाणार आहे. आणि या शिष्टमंडळाच्या माध्यमातून काय जाहीर केले जाते, शेतकऱ्यांच्या पदरात काय टाकले जाते, कर्जमाफीच्या संदर्भात काय माहिती घेतली जाते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका आणि जे काही बेल बटनचं आयकॉन असेल, घंटीचं बटन असेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 8,500चे अनुदान जी काही मदत असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झाली होती. आणि त्यानंतर जे काही केंद्र सरकारचं पॅकेज असेल, राज्य सरकारचं पॅकेज असेल त्याप्रमाणे 18,500 अनुदानाची वाटप सुद्धा प्रति हेक्टर केलं जाईल. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जातील असं आश्वासन सुद्धा देण्यात आलं होतं. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते आणि त्या संदर्भात जे काही केंद्राचं शिष्टमंडळ असेल, पथक असेल, आता हे मुंबईत येणार आहे आणि मुंबईत आल्यानंतर 3 दिवस माहिती घेतली जाणार आहे. 3 दिवसात जे काही नुकसान भरपाईची माहिती असेल त्याची माहिती घेतली जाणार आहे. जीवितहानी किती झालेली आहे, जनावरांचं नुकसान किती झालेलं आहे, त्याचबरोबर घराची पडझड किती झालेली आहे, जमिनीचे क्षेत्र जे काही बाधित असेल त्यातली माती किती वाहून गेलेली आहे, शेतीचं जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल त्याची सगळी माहिती आता जे काही केंद्राचं पथक असणार आहे त्या पथकाच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची माहिती असेल आणि कर्जमाफीचा जे काही आढावा असेल, जे काही बँकेचं कर्ज घेतलेलं असेल, पुनर्गठन किती असेल, त्याचबरोबर थकीत शेतकरी किती आहेत, त्याचबरोबर जे काही पुनर्गठनच्या माध्यमातून रेग्युलर शेतकरी धारक किती असणार आहे, म्हणजे जे काही बँकेचं कर्ज घेतलेले शेतकरी असेल त्यांच्या माध्यमातून परतफेड किती शेतकऱ्यांच्या माध्यमातून किती केली गेलेली आहे आणि जे काही बँकेचा डाटा असणार आहे ही पूर्ण माहिती केंद्राचं पथक घेणार आहे. आणि त्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भात जे काही निधी लागणार आहे त्याची सुद्धा तरतूद केली जाऊ शकते. आणि जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर केलं होतं 18,500 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत, याचे सुद्धा निधीचं वाटप केलं जाऊ शकते, ती बजेट सुद्धा जाहीर केलं जाऊ शकते. आणि त्याचबरोबर जे काही जीवितहानी झाली असेल त्याच्यासाठी जे काही पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्याची निधी सुद्धा वाटप केली जाईल. आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्याची माहिती सुद्धा घेतली जाणार आहे. आणि माहिती घेतल्यानंतर जे काही बँकेचं कर्ज असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलं जाईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. अशा पद्धतीची माहिती शिष्टमंडळाच्या माध्यमातून कुठेतरी समोर येईल. आणि